नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरावरती किंवा तुमच्या लँड जमिनीवरती जर तुम्हाला टावर लावायचा असलं तर सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इंडस टावर म्हणून .com असे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. इंडस टावर जर टाकल्याच्यानंतर तुम्हाला लँड ओनर्सवरती इथे तुम्हाला यायचं आहे. हे बघू शकता, इथे लँड ओनरवरती यायचं आहे तुम्हाला. लँड्स ओनरवरती आल्याच्यानंतर मित्रांनो, हे बघू शकता, तुमच्यासमोर स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर तुम्हाला तुमची इथे काही इन्फॉर्मेशन मागितलेली असेल, ती तुम्हाला तेवढी इन्फॉर्मेशन भरायची आहे. हे बघू शकता इथे. आणि तुम्हाला तुमचं काय ते तुमच्या ज्या जागेवरती तुम्हाला तुमचं टावर बसवायचं आहे त्याचं लोकेशन तुम्हाला इथे शेअर करायचं आहे मॅप्सद्वारे. तर हे बघू शकता मित्रांनो, आपण इथे शेअर्स करू. त्यांना लोकेशन तुमचं ऑन करायचं आहे. टेक माय लोकेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा तुमचा enter pin code property you want to rent, जिथं तुम्हाला तुमचं टावर बसवायचं आहे तिथला तुम्हाला तिथला त्या एरियातला तुमचा ॲड्रेस आणि पिनकोड इथे टाकून द्यायचा आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला आणि सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर इथे तुमचं ज्या जागेवरचं तुम्हाला तुमचा टावर बसवायचा आहे त्या जागेवरती तुम्हाला इथे सॅटेलाईट लावून तुमचं इथे तुम्हाला तुमचं ज्या जागेवर तुमचं लोकेशन येऊन जाईल तिथे तुम्हाला इथे हे टाकून द्यायचं आहे. हे बघू शकता, मॅपद्वारे किंवा सॅटेलाईट चालू करून तुम्हाला इथे तुमचं ॲड्रेस संपूर्ण इथे द्यायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे तुम्ही तुमचं देऊ शकता. मित्रांनो, हे बघू शकता, तुमच्यासमोर एक असं मॅप असा ओपन होऊन जाईल. तुमचा ॲड्रेस वगैरे टाकल्याच्यानंतर मित्रांनो, I am owner म्हणून तिथं ओनरला क्लिक करायचं आहे. प्रॉपर्टी टाईपमध्ये तुम्हाला प्लॉट टाकायचं आहे. ओनरशिपमध्ये इंडिव्हिज्युअल टाकायचं आहे. कॅटेगरी रेसिडेंटल असं टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर by submitting the form here हे सर्व तुम्हाला हे रीड करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे आणि त्याच्या फिनिश अँड सबमिटवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे सर्व ही property shall be active for the आणि ह्याच्यावरती ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही चांगल्या प्रकारे रीड करून घ्या. तर तुम्हाला इथे यातर्फे तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये तुम्हाला याचा तुमचं लँडचं तुम्हाला इथे तुमचा मंथली इन्कम होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं याच्यावरतून रजिस्ट्रेशन करू शकता. हे बघू शकता, thank you अशा प्रकारे तुम्हाला will get back to you shortly. तुम्हाला हे काही दिवसात तुम्हाला कॉन्टॅक्ट करू जातील. तर धन्यवाद.